नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला लेसन नंबर आहे आठ. ओके, या लेसनमध्ये आपण जे आहे ते शिफ्ट की जी आहे, जी आपल्या डाव्या हाताला सुद्धा असते आणि आपल्या उजव्या हाताला सुद्धा असते, तर ह्या शिफ्ट कीच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही आहे ती आपण माहिती जाणून घेणार आहोत. शिफ्ट कीचा काय उपयोग होतो, ओके, पण त्या अगोदर आपले जे काही लेसन्स आहेत एक ते सातपर्यंतचे जे काही लेसन्स आहेत तर ते तुम्ही प्लीज एकदा पाहून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. कारण त्या पद्धतीने जर तुम्ही जर प्रॅक्टिस जर नाही करत आहे तर मग आपला जो हा जो आठवा लेसन जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित समजणार नाही. आपल्या चॅनलवर त्याची प्लेलिस्ट आहे किंवा तुम्ही त्याचे सेपरेटसुद्धा व्हिडिओ पाहू शकता. एक ते सात जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहून घ्या, त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. म्हणजे हा जो टायपिंगचा जो कोर्स आहे तो तुमचा दहा दिवसामध्ये कव्हर होण्यासाठी मदत होईल. ओके, शिफ्ट की जी आहे त्याच्या अगोदर आपण जो आहे उदाहरणार्थ शिफ्ट कीचा वापर जो आहे तो एखादा शब्द आपल्याला कॅपिटल करण्यासाठी मोठ्या लिपीमध्ये टाईप करण्यासाठी आपण वापरतो. ओके, तसंच आपण कॅप्सलॉकसुद्धा त्याच्यासाठी वापरतो. कॅप्सलॉक हे जर बटन जर मी जर प्रेस जर करते तर आपल्या कीबोर्डमध्ये इकडे जे आहे इकडच्या याच्यामध्ये नमलॉकमध्ये मी तुम्हाला ते दाखवून देते की नमलॉकमध्ये कुठे जी आहे ती आपली लाईट जी आहे ती आपली चालू होते. उदाहरणार्थ इथे इथे तुम्हाला दिसत असेल हे आपल्या नमलॉकचं हे जे काही आहे ती लाईट इथे चालू होते. त्याच्यानंतर इथे जी आहे ती कॅप्सलॉकची लाईट चालू होते. ओके, मग ही लाईट चालू झाल्यानंतर काय होतं की ही जी अक्षरं जी आहेत उदाहरणार्थ ए एस डी एफ किंवा हे जे काही अल्फाबेटिकली जे काही कीज आहेत ते काय येतात, ते कॅपिटल लेटरमध्ये येतात ते. ओके, पण ती सगळीच अक्षरं कॅपिटल लेटरमध्ये येईल. समजा उदाहरणार्थ मला जर एखाद्याचं नाव जर टाईप जर करायचं जर असेल, समजा मला नाव टाईप करायचे राणी पाटील. ओके, मग मी हे इथे आपली जी काही होम रोवर जी काही बोटं असतात ते ते मी ठेवलेली आहेत. टाईप करताना तुम्हाला असंच टाईप करायचं आहे. करंगळीने मी कॅप्सलॉक जे आहे ते मी चालू केलेलं आहे. ओके, चालू केल्यानंतर मला टाईप करायचे राणी आर ए, त्यानंतर इकडचं जे आहे आपलं ह्या बोटाने हां एन, त्यानंतर आय राणी, त्यानंतर पाटील पी ए टी I आणि इकडचा जो आहे इथे आपल्या रिंग फिंगरने एल. ओके, पण आणि स्पेस दिला. पण जर कॅप्सलॉक जर मी जर ऑन जर करते तर ही जी सगळी अक्षरं जी आहेत ती काय येतील कॅपिटलमध्ये, म्हणजे जे मी काही राणी पाटील जे नाव लिहिलेलं आहे ते काय येणार आपल्याला कॅपिटलमध्ये येणार, पूर्ण पहिल्या लिपीमध्ये येणार. पण असं प्रत्येक वेळेला आपल्याला सगळीच अक्षरं कॅपिटल लिहायची असतील असं नाही आहे. समजा मला राणीचा फक्त सुरुवातीचा जो काही आर आहे तोच मला कॅपिटल लिहायचा आहे, तर मग त्याच्यासाठी मला काय करावं लागेल? तर मग सिंपल आहे, तर आपल्याला त्याच्यासाठी काय करावं लागेल, शिफ्ट की जी आहे ती होल्ड करून ठेवायची लागेल. ओके, पण मग ते कसं, पुन्हा एकदा मी माझी बोटं जी आहेत ती इथे ठेवलेली आहेत, इकडच्या इंडेक्स फिंगरने हा आर मला टाईप करायचे, मग मी ह्याच करंगळीने शिफ्ट नाही दाबून ठेवू शकते, म्हणजे होल्ड करून ठेवू शकते. तर मग त्याच्यासाठी मला शिफ्ट की जी आहे ती मला ह्या म्हणजे उजव्या हाताच्या करंगळीने मला शिफ्ट की काय करून ठेवावी लागेल, होल्ड करून, आणि मग नंतर आर प्रेस करावा लागेल, राणी. ओके, आर लिहिलं मी, मग आर ए, त्यानंतर एन, त्यानंतर आय लिहिलं राणी. आता मला पाटीलचा पी हा जो दिसतोय ना, हा पी मला काय करायचं कॅपिटल. मग आता याने मी कसं करणार, तर मग याच्यासाठी मला इकडची शिफ्ट की जी आहे म्हणजे डाव्या हाताने ती शिफ्ट की काय करावी लागेल, होल्ड करून, आणि मग पी पी लिहिला मी, त्यानंतर ए टी आय आणि एल आणि स्पेस. ओके, कळलं तुम्हाला? म्हणजे याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, जर तुम्ही जर उजव्या हाताने जर कुठली जर की जर तुम्हाला कॅपिटल करायची, समजा मला वाय कॅपिटल लिहायचे, तर मग वाय कॅपिटल लिहिण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, डाव्या हाताने करंगळीच्या डाव्या हाताने डाव्या हाताची जी काही करंगळी आहे म्हणजे लिटल फिंगर, त्या लिटल फिंगरने शिफ्ट की काय करायची, होल्ड करून ठेवायची, आणि मग नंतर याने तुम्हाला काय करायचे, वाय प्रेस करायचे, की वाय काय येणार तुमचं कॅपिटल येणार. त्यानंतर मला याने म्हणजे डाव्या हाताने आपल्याला एखादं की जी आहे ती कॅपिटल हवी, जसं मला टी कॅपिटल हवं आहे, तर मग मी काय करणार, इकडची शिफ्ट की काय करणार, होल्ड करून ठेवणार, आणि मग नंतर टी हे बटन जे आहे ते मी प्रेस करणार, की तुमचं जे काही अक्षर जे आहे ते काय होणार, कॅपिटल होणार. ओके, जर तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला सगळीच्या सगळी अक्षरं इथे दिसणारी तुम्हाला सगळीच्या सगळी अक्षरं जर कॅपिटल लेटरमध्ये जर हवी असतील तर मग आपण काय प्रेस करणार आहोत, कॅप्स लॉक. कॅप्स लॉक्सने काय होणार, ही सगळी जी अक्षरं आहेत ती कॅपिटल लेटरमध्ये होणार. पण मला सुरुवातीचं अक्षर किंवा मधलं अक्षरच मला जर कॅपिटल जर हवं जर असेल तर मग आपण काय वापरणार आहोत, शिफ्ट की. ओके, जर मला डाव्या हाताची जर बोटं, डाव्या हाताची जर अक्षरं, डाव्या हाताने टाईप होणारी अक्षरं जर मला कॅपिटल हवी जर असतील तर मी उजव्या हाताच्या लिटल फिंगरने ही जी शिफ्ट की जी आहे ती काय करणार, मी होल्ड करणार. आणि जर मला उजव्या हाताच्या बोटांनी जर मला अक्षरं जर कॅपिटल जर लिहायची जर असेल तर मग मी काय करणार, डाव्या हाताच्या लिटल फिंगरने ही जी शिफ्ट की जी आहे ती मी काय करणार आहे, होल्ड करून ठेवणार आहे. ओके, जसं आता उदाहरणार्थ बघा, इथे डबल इन्व्हर्टेड कॉमा आहे, त्यानंतर इथे कोलन आहे, इथे क्वेश्चन मार्क आहे, त्यानंतर इकडे आपला जो लेस दॅन आणि ग्रेटर दॅनचं जे काही साईन आहे ते, मग त्या सगळ्यांच्यासाठी जे काही आहे ते तुम्हाला काय करावं लागेल, हे मी सगळं काय आहे ते माझ्या उजव्या हाताने प्रेस करणार आहे. इकडे दिसते की नाही तुम्हाला, इकडे आपण उजव्या हाताने. मग जर मला डबल इन्व्हर्टेड जर कॉमा जर हवा जर असेल तर मग मी काय करणार, डाव्या हाताच्या लिटल फिंगरने ही शिफ्ट की जी आहे ती होल्ड करून ठेवणार आणि मग मी डबल इन्व्हर्टेड कॉमा, कोलन हे सगळं, त्याच्यानंतर आपला जो आहे तो आपला इकडचा जो इकडे दिसत असेल तुम्हाला क्वेश्चन मार्क, तो क्वेश्चन मार्क, त्यानंतर लेस दॅन आणि ग्रेटर दॅन मी काय करणार आहे, प्रेस करणार आहे. ओके, तसंच आता इकडे जे काही आहे ते आपल्याला जास्त बटन्स नाही आहेत इकडच्या याच्यामध्ये, फक्त ही स्लॅशच आहे. ओके, त्याच्यामुळे जर पण इकडचे कॅपिटल वर्ड्स आहेत ना त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, शिफ्ट की जी आहे ती होल्ड करून आणि मग तुम्हाला काय करावे लागेल, टाईप करावं लागेल. ओके, तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. पुन्हा एकदा मी सांगेल, याचीसुद्धा शिफ्ट कीची तुम्हाला जरा थोडी, जशी अगोदर मी तुम्हाला सातव्या नंबरच्या लेसनमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला जो काही सातवा लेसन आहे, सातवा लेसन आपला कुठला होता, नंबर नंबर रोचा. तर मी तुम्हाला जसं बोलली होती की तुम्हाला चार तास तरी त्याची प्रॅक्टिस करावी लागेल, तसंच शिफ्ट कीची सुद्धा तुम्हाला चार तास प्रॅक्टिस करावी लागेल, कारण थोडंसं डिफिकल्ट आहे इकडचा तुमच्या, म्हणजे थोडंसं प्रॅक्टिस झाली पाहिजे तुमच्या बोटाला की इकडची जी काही लिटल फिंगर आहे ती होल्ड करून आणि मग इकडची जी काही अक्षरं आहेत ती आपल्याला काय करायची आहे, कॅपिटलमध्ये टाईप करायची आहेत. पुन्हा इकडची जी शिफ्ट की आहे ती होल्ड करून तुम्हाला इकडची जी आहे ती तुम्हाला काय करायची आहे, जी कॅपिटल लेटर्स आहेत ते तुम्हाला टाईप करायचे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागेल. तर तुम्ही हा जो लेसन आहे याच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे हा जो शिफ्ट कीचा जो लेसन आहे तो तुमचा व्यवस्थित कव्हर होऊन जाईल.